भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांच्या दोन कार्यकर्त्यांवर प्राणघातक हल्ला, करण्यात आली जबर मारहाण. मुरबाड तालुक्यातील भुवन ग्रामपंचायतचे माजी सरपंच दौलत बांगर आणि जयवंत बांगर हे जिजाऊ संघटनेचे अध्यक्ष भिवंडी लोकसभेचे अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचे काम करतात. या रागातून आज दुपारच्या सुमारास भुवनपाडा रस्त्यावर त्यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आला असून दोघांना जबर मारहाण करण्यात आली आहे व त्यांच्या चारचाकी वाहनाची सुद्धा तोडफोड करण्यात आली आहे. सध्या जखमींना मुरबाडच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. हा जीवघेणा हल्ला भाजपच्याच कार्यकर्त्यांनी केला असल्याचे बोलले जात आहे. सकाळपासून मुरबाडमध्ये मतदान शांततेत पार पडले असून दुपारनंतर मात्र वातावरण दूषित झाले असल्याने मतदान व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलिसांची कसोटी लागणार आहे.